Welcome back to my channel. खूप खूप स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. आणि सोनूई, तू कसा बसलेला आहे? कोण लावतंय असं टिकल्या हाताला? अशा सगळ्या टिकल्या घेऊन कोण लावत आहे हाताला? तू सगळ्या हाताला लावणार का टिकल्या? की कुठे लावणार तू घेऊन टिकली? कुठे लावणार आहे? माझ्या हाताला लाव. रानात सुरू झाली. Hi, welcome back to my channel. खूप स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की सांगा कमेंट करून. Good afternoon everyone. Hi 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 hi. Hello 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 hello. Hi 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 hi. सोनुडी, तसं नसतं करायचं सोनुडी. Hi, good afternoon. कुठून जॉईन झालेला आहात लाईव्हला मला सांगा कमेंट करून नक्की. माझा आवाज पोहोचतोय का आपल्यापर्यंत? खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. माझा आवाज पोहोचतोय का कमेंट करून सांगा प्लीज. सोनू, तू नको घेऊ हं, ते टिकली नको काढू. इथे लाव हाताला माझ्या. हाय. या लाईव्ह पटपट. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून बोलताय सांगा कमेंट करून. Good afternoon everyone. ते नाही घ्यायचं ना बेटा? हां, नाही लागत, नाही घ्यायचं ते.
आज सकाळपासून प्रयत्न करते लाईव्ह घेण्याचा, पण नेटवर्क इश्यू असल्यामुळं डिस्कनेक्ट होत आहे. अनफॉर्च्युनेटली. बघूयात आता कशा पद्धतीनं लाईव्ह चालतंय. जर चाललं ठीक तर काहीतरी विषय घेता येईल चर्चेला. तत्पूर्वी आज आहे विजय, जय भीम. पुन्हा एकदा सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. हाय विकास, हॅलो. खूप स्वागत आहे तुमचं यूट्यूब लाईव्हमध्ये. तुम्ही आलात. Good afternoon everyone. तर आज आहे स्त्री शिक्षणाचे जनक, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सगळेजण त्यांना अभिवादन करूया. त्यांच्या विचारांना अनुसरून काही गोष्टी आपण चर्चा करूयात. तर त्यांचं कशा पद्धतीचे त्यांचं कार्य त्यांनी केलेलं आहे आणि एकूण सगळ्या गोष्टींची तुम्ही कसा रिस्पॉन्स देताल या लाईव्हला त्याच्यावरती डिपेंड करतं की कशा पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत. सकाळपासून प्रयत्न करते काहीतरी चांगला विषय घेऊन चर्चा करायची, पण नेटवर्क इश्यू असल्यामुळं मला त्या गोष्टींवर तशी चर्चा करता येत नाही. जर व्यवस्थित चाललं, कोणताही इश्यू न येता, तर आपण चर्चा करूयात महात्मा फुलेंचा एकूण जीवनचरित्रावरती सगळ्या गोष्टी, जे त्यांनी कार्य केलेलं आहे. आता सगळ्यांना माहिती आहे, स्त्री शिक्षणाचे जनक म्हणतात त्यांना, थोर समाजसुधारक आणि भरपूर आणखी जे काही कार्य त्यांनी केलेलं आहे त्याच्यावरतीच आपण चर्चा करणार आहोत. जय भीम, जय शिवराय. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. तुम्ही कुठून सहभागी झालेले आहात सांगा. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. आज आहे 11 एप्रिल, थोर समाजसुधारक, स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्मदिवस. 11 एप्रिल 1827 साली त्यांचा जन्म झाला. अर्थातच आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की आम्ही सातारकर आहोत आणि सातारा जिल्ह्यातल्याच कटगुण या गावी महात्मा ज्योतिबा फुलेंचा जन्म झाला 1827 मध्ये. हाय, मी छान आहे. दोस्त आहे ना, एक आहे दोस्त, झोपतोय मांडीवरती. <laughs> झोपला होता म्हणून मी मगाशी पण लाईव्हला आले. छान विषय चर्चेला घेतला, परंतु नेटवर्क इश्यू असल्यामुळं तो विषय माझा कंटिन्यू नाही होऊ शकला. तर ठीक आहे. असो, आज आहे थोर समाजसुधारक महात्मा फुले यांची जयंती. त्यानिमित्तानं थोर समाजसुधारक महात्मा फुले यांची जयंती आहे, तर त्यांना अभिवादन करूयात, त्यांच्या विचारांचं स्मरण करून. म्हणून आता पुन्हा आजचं लाईव्ह घेतले, सुरू केलेलं आहे. जर छान चाललं, नेटवर्क इश्यू नाही येतात, तर आपली चर्चा होईल त्या गोष्टी सगळ्या गोष्टींवरती. तर बघूयात.
सोनू नको ना रडू बेटा. हा, घेऊ देत ना छान लाईव्ह आज. <laughs> तर तत्पूर्वी तुम्ही सगळे कुठून बोलत आहात सांगा. श्री कुठून बोलताय? काय ते झालं का जेवण? विजय दादा, स्वागत आहे तुमचं YouTube लाईव्हमध्ये. देपानिश हो, कोण बोलताय मला समजत नाही. तुम्ही मेसेज केलाय काय मेसेज केलाय ते. हो, आज तो झोपलाच होता पण त्याला लाईव्ह घेतलेलं आहे. बाई हे घे, तुला खेळायला हवंय ना? हे घे. कुठे गेली टिकली? हाय, स्वागत आहे, तुम्ही पुन्हा आलात लाईव्हला त्याच्याबद्दल खूप आभार आपले. सोनू तू नको ना बेटा रडू, हे घे ना. जातो तू बाबांकडे? बाबांकडे जातो तू? म्हणजे मला लाईव्ह घ्यायला येईल छान. तुला खेळायला दिलं होतं ना टिकली? तर बघूयात आता कशा पद्धतीने चर्चा होते. ज्ञान पण जागाच आहे आज, त्याच्यामुळं मी प्रयत्न करेन चांगली चर्चा करण्याचा. हाय, नमस्ते, खूप स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube लाईव्हमध्ये. हां, तुझा बाबांकडे, बाबांकडे जातो? हा, जा जा बाबांकडे जा. हा, तुला टिकली पण देते बघ खेळायला. हिमाचल प्रदेशवरून. अच्छा. अच्छा, अच्छा. अरे देवा देवा देवा, हे अशा पद्धतीने जर लाईव्ह घ्यायचं म्हटलं तर मला नाही वाटत आहे की महात्मा फुलेंच्या जीवनचरित्रावरती आपण छान एखादी चर्चा करू शकतो म्हणून. या जागा असला की मला घेताच येत नाही लाईव्ह व्यवस्थित पद्धतीनं. तू जा ना बेटा बाबांकडे. हा, जा. जा. तर बघूयात, तो आता गेला बाबांकडे तर मला घेता येईल, छान चर्चा करता येईल या गोष्टींवर. पप्पांना म्हणावं घ्या थोडा वेळ त्याला. तर सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हाय हाय हाय. कुठून बोलताय राहुल दादा तुम्ही? बरोबर झालं कंप्लीट, चांगलीच गोष्ट आहे, जेवढं टार्गेट ठेवलेलं आहे त्या गोष्टींचं. तर हाय हाय हाय. तर आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान आहे की भारतातले थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातल्या कटगुण या गावी झालेला आहे. आणि त्यांचा बराच त्यावेळेसला बराचसा काळ त्यांनी त्या ठिकाणी घालवलेला आहे. त्याच्यानंतर कटगुणहून पुरंदर या गावी खानवडीच्या आसपास तिथं त्यांचा बराच आयुष्यातला काळ गेला. तिथं नंतर त्यांनी स्थलांतर केलं. या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करणार आहोत, म्हणजे चर्चा करणार आहोत त्या अनुषंगानं. तत्पूर्वी कमेंटकडे थोडंसं वळते. अनिल दादा हाय, कुठून बोलताय सांगा. खूप स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube लाईव्हमध्ये. अर्थातच ही चर्चा करत असताना तुम्हाला महात्मा फुलेंच्या आयुष्यातील ज्या महत्त्वाच्या गोष्टी माहिती असतील, घटना माहिती असतील, ज्या मला माहिती नसतील त्या तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगू शकता. त्याच्यावरती पण चर्चा आपण करूयात.
<laughs> अच्छा ठीक आहे. चला, मगापासून फारच किरण दादा नेटवर्क इश्यू येत होता, त्याच्यामुळं मलाच समजत नव्हतं की आता चर्चा करू की आज लाईव्ह होतंय की नाही. नाही आता नाही झालं अजून लाईव्ह. माझा विहान झोपला होता म्हणून म्हटलं चला आज लाईव्ह घ्यावं. तसंच महात्मा फुलेंची पण जयंती आहे आज त्या. हा नेटवर्क सकाळपासूनच इंटरनेटचा इश्यूच होतोय जरा थोडा, त्याच्यामुळं मला वाटतच होतं लाईव्ह नाही घेता यायचं मला. सर्वांनी <laughs> श्री असू दे, करतील सगळेच लाईक करतील, सबस्क्राईब पण करतील. I hope चांगला प्रतिसाद मिळेल. तर बाबासाहेबांची जयंती येऊ घातलेलीच आहे. त्या अनुषंगाने पण आपली पुन्हा चर्चा होईल. पण आज आहे महात्मा फुलेंची जयंती, तर त्यांच्या जीवनचरित्रावरती थोडीशी चर्चा आपली झाली पाहिजे. तत्पूर्वी तुम्हाला जर आणखी काही गोष्टी माहिती असतील तर तुम्ही सांगा. ठीक आहे, अस्पृश्यांच्या संबंधात तर काही कार्य केलं असेल, केलेलं आहे. पुन्हा शैक्षणिक दृष्टीनं पण काही कार्य केलेलं आहे. स्त्रियांच्या संबंधित काही गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त अजून पण बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. तर त्याच्यावरती चर्चा करायचं असं ठरवलेलं आहे. बघूया. हाय हाय हाय. नुसतं बघू. अच्छा. चला, कमेंट करून सांगायला विसरू नका कुठून बघताय, कुठून लाईव्ह सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये. सॉरी. तर 11 एप्रिल 1827 साली सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी महात्मा फुलेंचा जन्म झाला आणि एकूण त्यांचं बालपण हे सगळं बऱ्यापैकी कटगुण या ठिकाणीच गेलं सातारा जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर त्यांनी स्थलांतर केलं तिथून पुरंदर तालुक्यामध्ये खानवडे या गावामध्ये त्यांनी स्थलांतर केलं आणि मग खऱ्या अर्थानं बऱ्यापैकी त्यांचा काल बालपण आणि बाकीच्या गोष्टी त्याच ठिकाणी ते झालेले आहेत. तर काय केलं महात्मा फुलेंनी त्यांच्या आयुष्यामध्ये? सगळ्यांना माहिती आहे की स्त्री शिक्षणाचे प्रणेते म्हणतात. त्याचबरोबर इतर कुठल्या कुठल्या गोष्टी केलेल्या आहेत. बालहत्या प्रतिबंधक कायदा आणण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान होतं. त्याच्यानंतर अ, जे ज्या ज्या जे ग्रंथ लिहिलेले आहेत त्यांनी शेतकऱ्यांचा असूर असेल, गुलामगिरी असेल, ब्राह्मणांचं कसब असेल, ह्या गोष्टी आपल्या वाचनात फक्त येतात आणि कधीतरी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांच्यावरती चर्चा करतो. इतर वेळी ह्या गोष्टी चर्चेला घेतल्या जात नाही किंवा चर्चाही होत नाहीत. तर आज असं ठरवलं होतं की या गोष्टींवरती चर्चा करायची. तर नेहमी प्रश्न येतो की ताई, महात्मा फुलेंना महात्मा फुले महात्मा महात्मा ही पदवी कधी दिली, कुणी दिली, कुठं दिली, का पहिल्यापासूनच त्यांना महात्मा म्हटलं जातं? तर असं नाही आहे. 1888 साली एकूण महात्मा फुलेंनी जे सगळं कार्य केलेलं आहे समाजासाठी, देशासाठी, हे सगळ्या गोष्टींचा विचार करून मुंबई येथील कोळीवाडा मध्ये राहणाऱ्या जनतेनं सगळ्या आणि एकूण सगळ्या जनतेच्या मनातली इच्छा होती ती, तर त्या ठिकाणी त्यांना जनतेनं ही पदवी बहाल केलेली आहे महात्मा. आणि रावबहादूर विठ्ठल वरेकर यांच्या हस्ते महात्मा फुलेंना 1888 साली महात्मा ही पदवी प्रदान केली. जनतेने केलेली पदवी आहे ती प्रदान केलेली. तर तत्पूर्वी महात्मा फुले त्यांना का म्हणतात ह्याचं तुम्हाला कारण सांगितलं. पण फुले हे आडनाव पूर्वीपासून त्यांचं नव्हतं. तर मग फुलेंचं फुले आडनाव कळलं कशा पद्धतीने पडलं, कारण काय होतं त्याचं? तर महात्मा फुलेंचे वडील गोविंदराव, त्यांचं पूर्ण नाव महात्मा फुलेंचं अ, अ, ज्योतिराव गोविंदराव फुले असं होतं. तर त्यांचे जे वडील आणि चुलते होते ते पेशवे काळामध्ये पेशव्यांना फुलं पुरवायचं काम करत होतं. कालांतराने त्यांचं नाव फुलं असं फुले असं पडलं, परंतु त्यांचं मूळ नाव गोरे असं होतं. तर
होय.
पाठीमागचा पण ज्यावेळेस मी लाईव्ह घेतलं होतं, तर त्यावेळी मला बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले होते की महात्मा फुले यांचं मूळ नाव काय आहे? तर तेव्हा पण सांगितलं होतं, आता पुन्हा सांगते की गोरे असं त्यांचं मूळ नाव होतं. पण त्यांचे वडील आणि त्यांचे चुलते पेशवे काळामध्ये फुलं पुरवण्याचं काम करत होते त्या ठिकाणी. तर कालांतराने त्यांना फुले असं संबोधलं जाऊ लागलं, मग ते फुले असंच नाव पडलं. AJ Shaikh, चला दादा स्वागत आहे तुमचं, पुन्हा लाईव्हला आला त्याच्याबद्दल. प्रथमेश पाटील, हाय, कुठून बोलताय सांगा कमेंट करून. RD Jadhav, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय भीम सगळ्यांना, पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. कुठून बोलताय सांगा कमेंट करून. तर महात्मा ज्योतिबा फुले यांचा जर आपण जीवनक्रम बघितला तर सातारा जिल्ह्यामध्ये बरंचसं बालपण गेलं त्यांचं. त्याच्यानंतर पुरंदर तालुक्यामध्ये ते लोकं गेले. खानवलीमध्ये बराचसा त्यांचा आयुष्यातला कालखंड गेला. ज्यावेळेस 9 महिन्यांचे होते त्यावेळेस त्यांची आई गेली आणि 13व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला आणि नंतर त्यांचा जे सहजीवन सुरू झालं. तुम्हाला माहिती आहे की त्यांची अर्धांगिनी म्हणून सावित्रीबाई फुलेंनी खूप मोठं मोलाची साथ त्यांना दिली.
आणि आपण नेहमी जेव्हा जेव्हा महात्मा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा उल्लेख होतो, केला जातो. हाय RS हाय, जय शिवराय, जय भीम पुन्हा एकदा सगळ्यांना. तर त्यावेळेस एकच महत्त्वाची गोष्ट येते की जसं आपण बाबासाहेबांचं नाव घेतल्यानंतर शील हे खूप महत्त्वाचं आहे आपल्याला माहिती आहे. बाबासाहेबांनी शील, स्वतःचा पण शील खूप जपला आणि आपल्याला पण हे सांगितलं की शील जपा. तर महात्मा फुलेंचा जेव्हा उल्लेख येतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही येते नीती. मानवी जीवनाचा खरा आधार काय आहे तर नीती आहे हे सांगितलं महात्मा फुलेंनी. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. एवढं सगळं अनर्थ एका विद्येनं केलं. अशा पद्धतीनं गोष्टी महात्मा फुलेंनी खऱ्या अर्थाने समाजाला समजावून सांगितल्या. तर नीती काय असते आणि नीती कसा मानवाच्या जीवनाचा आधार आहे हे महात्मा फुलेंनी आपल्याला त्यांच्या कार्यातून सांगितलं. मी छान आहे. दादा दादा तुम्ही कसे आहात सांगा? तर महात्मा फुलेंनी खऱ्या अर्थाने स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवली. कुणी पेटवली तर महात्मा फुलेंनी पेटवली. परंतु ही प्रेरणा पण त्यांना कुणाकडून तरी मिळाली असेल ना. तर सगुणाबाई क्षीरसागर या महात्मा फुलेंच्या मावस बहिणी होत्या. त्यांच्याकडून खऱ्या अर्थाने प्रेरणा मिळाली. स्त्री शिक्षणाची गरज आहे हे समजलं आणि मग नंतर त्याच्यातून प्रेरित होऊन त्यांनी स्त्री शिक्षणाचा वसा घेतला आणि त्याची परिणिती अशा स्वरूपात झाली की आज तुम्हाला बघायला मिळत असेल की सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून काम करतायत. सगळ्याच क्षेत्रांमध्ये पुढे आहेत. आम्ही तुमच्यासमोर एवढ्या आत्मविश्वासानं बोलतोय. मुळात जे शिक्षण मिळालं आणि तो कॉन्फिडन्स आला तो महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई ह्या दाम्पत्याने जर ते स्त्री शिक्षणाचं बीज रोवलं नसतं तर आम्ही एवढ्या कॉन्फिडन्सनं, एवढ्या आत्मविश्वासानं तुमच्यासोबत बोलू शकलो नसतो. तर ह्याचं सगळे श्रेय त्यांना जातं. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आल्या. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल लिहिलं. त्याच्यामध्ये आपण येऊ त्या विषयावरती, त्याच्यावरती चर्चा करणारच आहोत आपण. ज्यावेळेस बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्त त्यांच्या जीवनचरित्रावरती चर्चा होईल तेव्हा. असो एचे शेख अर्ज है, कैसे कैसे खोए मैंने आंखों से सजाए थे, छोटे छोटे घर में मैंने रेत पे बनाए थे. हुआ कैसा मेरा प्यार का अंजाम, देख मेरा कितना हुआ है तेरा नाम. अरे वाह! क्या बात है! कितना हुआ है मेरा प्यार का अंजाम. शेख भैया, तुमच्या शायरी नेहमीच छान असतात. मी कौतुक करते, वाचून पण दाखवण्याचा प्रयत्न करत असते. जेव्हा जेव्हा लाईव्हला तुमच्या शेर शायरी येईल त्यावेळी महात्मा फुलेंच्यावरती एखादी शेर आणि शायरी काय तुम्हाला जे तुमचे काही शब्द असतील ते शब्दबद्ध पद्धतीनं मांडा आणि डेडिकेट करा महात्मा फुलेंना. बघू, मी वाट बघते तुमच्या मेसेजची. कशा पद्धतीनं तुम्ही छान एखादी शायरी तयार करताय महात्मा फुलेंवरती, कारण आजचा दिवस त्यांचा आहे. ज्यांनी खऱ्या अर्थानं मानवी समाजाचं कल्याण करण्यासाठी, माणसाचं कल्याण करण्यासाठी, समतेचा धर्म निभवण्यासाठी कार्य केलं, अशा महामानवांचा आजचा दिवस आहे. तर मला असं वाटतंय की त्यांच्यावरती एखादी शायरी तुम्ही लिहावी आज. तर हां, मला हे अपेक्षित आहे. तुमच्या कमेंट जशा येतील तसं मला पुढं बोलता येईल. RAS, मला तुमचं नाव सांगा ना दादा. माझं कसं होतं, तर खूप दिवसातून लाईव्ह आली तर जरा मला विसरायला झालेत नावं. स्त्री शिकली प्रगती झाली. पूर्वी स्त्रियांचं अस्तित्व चूल आणि मूल एवढंच होतं. हो, चूल आणि मूल, जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाते उद्धारी असं म्हटलं जायचं. तर तेवढ्यापुरतंच फक्त हां, ठीक आहे, जगाचा उद्धार करणारी स्त्री आहे हे इथपर्यंत ठीक होतं. पण फक्त पाण्याची दोरीच तिच्या हाती असलं पाहिजे, एवढंच तिचं अस्तित्व होतं. परंतु आता तसं दिसत नाहीये. महात्मा फुलेंनी जी शिक्षणाची, स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवली, तर खूप विस्तार वाढला स्त्रीच्या अस्तित्वाचा, सगळ्याच गोष्टींचा. खऱ्या अर्थाने ह्याचं श्रेय जातं सावित्रीबाई फुलेंना आणि महात्मा फुलेंना. तर आता त्या अनुषंगाने जर बोलायचं म्हटलं तर महात्मा फुलेंनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. जेव्हा स्त्रियांवरती अन्याय व्हायचे, अत्याचार व्हायचे, त्याच्यातून त्या स्त्रिया गर्भवती राहायच्या आणि मग आपण समाजाला कुठेही तोंड दाखवण्याच्या लायक राहिलेलो नाहीये. मग आता काय करायचं? तर त्या बालकांची हत्या करायचा आणि असे प्रकार होऊ नयेत ह्याच्यासाठी मग महात्मा फुलेंनी काय कार्य केलं तर बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. ह्या ज्या अन्याय झालेल्या स्त्रिया आहेत, त्यांच्यातून जी संतती तयार व्हायची, निर्माण व्हायची, तर त्यांना मारलं जाऊ नये. मग त्यांनी सांगितलं की त्यांची हत्या करू नका. ती मुलं जी आहेत ते आमच्याकडे आणून द्या आणि आम्ही त्यांचा सांभाळ करू. अशा स्वरूपाचं फार मोठं कार्य महात्मा फुलेंनी केलं. अर्थातच त्यांच्या अर्धांगिनी सावित्रीबाई त्यांच्यासोबत खंबीरपणे उभ्या होत्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, म्हणून ते करू शकले. तर 1863मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली आणि जी अशी अनाथ मुलं आहेत, अनाथच म्हणावी लागेल म्हणजे आई जरी असली तरी पण ज्या पद्धतीनं त्या म्हणतात ना की त्यांचा जन्म झालेला असतो अन्याय अन्याय स्त्रियांवर झालेल्या अन्याय आणि अत्याचाराच्या माध्यमातून, तर ह्यांना मृत्यूला कवटाळावं लागत होतं दुर्दैवानं. हे मुलं कशी जगणार, ह्या समाजात कशी राहणार? तर त्या स्त्रिया त्यांची हत्या करून टाकायच्या. तर असं होऊ नये म्हणून एक छान कार्य महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाईंनी केलं होतं. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून. जेव्हा आपण महात्मा फुलेंचे चित्रपट बघतो काही जुने, तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की कशा पद्धतीनं त्यांनी ती मुलं रात्रीच्या अंधारामध्ये पण लोकं घेऊन यायची त्यांच्यापर्यंत, ही मुलं सांभाळा म्हणून. तर अशी बरीचशी मुलं त्यांनी सांभाळली होती त्या प्रतिबंधक गृहामध्ये. त्याच्यानंतर महात्मा फुलेंनी 1868मध्ये मला वाटतं अस्पृश्यता खूप <laughs> आपण लेक्चरर्स आहात का? लेक्चरर्स हो, लेक्चररच आहे. सध्या मी ऑन ड्युटी नाही आहे. पण चला, आज महात्मा फुलेंची जयंती पण आहे, तर त्या अनुषंगानं थोडीशी चर्चा करायची लाईव्हच्या माध्यमातून म्हणून आज आलेले आहे लाईव्ह. तुमचा सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद मिळतो, त्याच्याबद्दल खूप खूप आभार. तुम्ही सगळे लाईव्हला आलात त्याच्याबद्दल. तर पूर्वी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की चातुर्वर्ण व्यवस्था होती. कराड गोरे हाय. तर चातुर्वर्ण व्यवस्था होती. त्या चातुर्वर्ण व्यवस्थेचा पगडा खूप मोठा होता समाजावरती. अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यावरती बंदी होती. तिथं जाऊन त्यांना पाणी पिलं जाऊ दिलं जात नव्हतं. किंवा म्हणतात ना की जातीयता फार मोठ्या प्रमाणावर पाळली जात होती. तर अशा वेळी 1868 साली महात्मा फुलेने खऱ्या अर्थाने महात्मा फुलेंनी बरेच ग्रंथ लिहिले आहेत. ब्राह्मणांचं कसब पण लिहिलं आहे, गुलामगिरी पण लिहिलेलं आहे. पुन्हा म्हणजे ब्राह्मणांचं कसब, गुलामगिरी आणि आणखी कुठले बरं लिहिलेले आहेत, मला लक्षात येत नाही आहेत नीटसं. काय खाल्ले आज? महात्मा फुले यांनी 1848 मध्ये महात्मा फुले यांनी स्त्रियांची पहिली शाळा सुरू केली भिडेवाड्यामध्ये, बरोबर ना? माझं चुकत असेल तर तुम्ही सांगा तसं. हं. कमेंट करून हां, तुमच्या कमेंट आल्या तर मला जरा चर्चा करायला पण बरं पडतं ना, म्हणून, बाकी नाही काही. तर एक थोर समाजसुधारक होते, विचारवंत होते, कार्यकर्ते होते, लेखक होते. खूप मोठा शेतकऱ्यांचा आसूड, अच्छा शेतकऱ्यांचा आसूड, हा शेतकऱ्यांचा आसूड सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ हा शेतकऱ्यांचा आसूड हा महात्मा फुलेंनी लिहिला. बऱ्याचशा गोष्टी, कारण मी पण आज तयारी करता मी आले होते ते विषय वेगळाच घेऊन आले होते. कारण आज दोन लाईव्ह माझे बंद पडले. सुरुवातीला चर्चा अशी विषयाला गेली होती की बाबासाहेबांनी फक्त एका विशिष्ट धर्मासाठी कार्य केलेलं आहे का? तर नाही. एकूण देशाच्या विकासामध्ये बाबासाहेबांचं जे योगदान आहे त्या संदर्भामध्ये आज घेतला होता विषय चर्चेला. दोन लाईव्ह माझे बंद पडले अनफॉर्च्युनेटली नेटवर्क इश्यू असल्यामुळं. परत लक्षात आलं की महात्मा फुलेंची जयंती आहे, तर चला आज त्या विषयानं त्या अनुषंगाने चर्चा करावी म्हणून.
परत मला वाटते दीनबंधू हे साप्ताहिक पण महात्मा फुलेंनी सुरू केलं. अस्पृश्यांची कैफियत हा पण एक ग्रंथ महात्मा फुलेंनी लिहिलेला आहे, बरोबर ना? कारण भिडेवाडा पुण्यामध्येच आहे. भिडेवाडा पुण्यामध्ये आहे. हं. तर मी अचानकच चर्चेला आलेली आहे. तयारी वगैरे अशी विशेष मला काय करता आली नाही. ज्या गोष्टी अगोदरपासून माहीत होत्या थोड्याफार त्याच मी घेतलेल्या आहेत चर्चेला. हं. <laughs> अच्छा, हां, बरोबर. महात्मा फुले ताई शायरी लिहायला अभ्यास करावा लागतो. महात्मा फुलेबद्दल मी अभ्यास केलेला नाही, त्यामुळे मी रचना नाही करू शकत. परिस्थितीवर गीत शायरी लिहिली जाते. अच्छा, बरोबर आहे. पण स्त्रीय शिक्षणासाठी स्त्री शिक्षणाचा वसा त्यांनी घेतला होता. अस्पृश्यता निवारण असेल, अ, परत बालहत्या प्रतिबंधक कायदा असेल, शेतकऱ्यांची एकूण परिस्थिती असेल, गुलामगिरी असेल, तत्कालीन समाजव्यवस्थेवरती खऱ्या अर्थानं मोठा प्रहार केला तो महात्मा फुलेंनी केला. त्यांच्या लेखनाच्या माध्यमातून असेल, समाजसुधारणेच्या माध्यमातून असेल, ह्या सगळ्या गोष्टी. तर थोडं थोडं लेखक पण होते महात्मा फुले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणतात ना की नको येऊ सोनू इकडं. तर हे असं होतं लाईव्हला बसल्यानंतर चर्चा करून पुढं सुरुवात करायची म्हटली तरी विहार कुठेतरी डिस्टर्ब करायला येतच असतो मला. तर परत विधवा पुनर्विवाहाच्या बाबतीत महात्मा फुलेंनी मोठं कार्य केलं. 1864 साली विधवा विवाहाचा बालविवाह प्रतिबंधक कायदा पण आणण्यासाठी त्यांनी मोठं योगदान दिलं. विधवा विवाह पुन्हा करण्यासाठी, कारण विधवांना पुन्हा विवाह करण्याचे म्हणतात ना की विधवा विवाहाला मान्यताच नव्हती. अ, य तिनं पुन्हा मग तुम्हाला माहिती आहे की सती जाणं वगैरे ह्या सगळ्या प्रथा होत्या. जर समजा नवरा गेला आणि स्त्री विधवा झाली तर. ह्या सगळ्या प्रथांना विरोध करण्याचं काम खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल तर महात्मा फुलेंनी केलं. आणि 1964 साली गोखले बागेमध्ये अ, पहिला विधवा विवाह घडवून आणला. मला.